येतं मराले हा कोणाले झोमते भूत झोमू दे ना मला झोंबा. तुम्हाला परात आहे करून द्या, तुम्ही बी नाही सुटणार. ज्याची पंढरी घाबरत असल ते बी नाही सुटणार. भोगमान भोगाच लागल, खेळ गमत नाहीये. संध्याकाळी जेवण केलं, आपला पाणी पेला, त्याच्या खाटेवर जाऊन झोपून गेलो. तो का म्हणते आगे, बायकोले आगे म्हणते नवरा, नवरा बोल बायकोले का म्हणते आगे ये ना माया जवळ गे लवकर, आता तुझ्या जवळ तर झोपलो आहो मी. मी बी.